नागपुरात कडाक्याच्या थंडीमध्ये आमदार निवासातले gizzer बंद पडले आणि त्याचा गाजावाजा थेट विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात झाला. मात्र याच कडाक्याच्या हिवाळ्यामध्ये आपला बळीराजा जेव्हा लाईट येईल तेव्हा थंडी आणि झोप विसरून पिकं जगवतोय. त्यांची व्यथा सरकारसमोर मांडण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. बघूया.
नागपुरात कडाक्याच्या थंडीत आमदार निवासातला gizzer बंद झाला. त्यामुळे आमदार मंडळींच्या पीएन सोबत आमदार मंडळी सुरुवातीला गारठली आणि नंतर गैरसोयीवरून पेटून उठली.
सकाळी वीज खंडित झाल्याने थंडीच्या वातावरणात प्रसाधनगृहातील gizzer बंद पडले होते. त्यामुळे मीटिंग्ज, अधिवेशन याकरता घाईने येण्याच्या वेळी यामध्ये मोठी गैरसोय झाली. अशाच अनेक अत्यावश्यक सुविधांची गैरसोय आज रोजी जाणवत आहे.
मी यावेळेला आमदार निवासात राहतोय. तीन दिवस gizzer बंद आहेत. आपण सांगितलं होतं तीन दिवस बंद आहेत, ते तर आज सांगतायत. मी तीन दिवसाचं सांगतोय.
या आमदार मंडळींना आणि राज्य सरकारला आम्ही वेळेत वीज न मिळाल्यानं काय त्रास भोगावा लागतो त्याची खरी उदाहरणं दाखवतो. सुरुवातीला जाऊयात परभणी जिल्ह्यातील पिंगळी गावात. इथं रात्रीचे अकरा वाजलेत. पारा फक्त चार अंशांवर आहे. बोचऱ्या थंडीत पिंगळी गावचे तरुण शेतकरी माऊली डुबे शेताला पाणी द्यायला निघाले. हाडं गोठवणाऱ्या थंडीत शेतात जाऊन पाणी देण्यावाचून त्यांच्यासमोर पर्याय नाही, कारण दिवसा शेतीसाठी वीजच मिळत नाही.
पूर्ण रात्र आम्हाला उजळून शेतामध्ये दारं धरून काढावं लागते. हा प्रश्न मात्र तुम्ही कधीही त्या सभागृहामध्ये मांडला नाही आणि स्वतःला मात्र शेतकऱ्याचे नेते म्हणून तुम्ही घेता, ही तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
यानंतर जाऊया धुळ्यात. हे कापडणे गावचे शेतकरी राजेंद्र माळी. वय झालं तरी घर जगवण्यासाठी त्यांना रात्र अशी जागवावी लागतीये. चार अंश सेल्सिअस तापमानात त्यांनाही मुलासोबत शेतावर जावं लागतं. रात्री अकरा नंतर लाईट येते, नंतर रात्रभर शेतात ते पाणी भरतात.
शेतकऱ्याला जे आश्वासन दिले होते सरकारने, ते आश्वासन आश्वासन अजून सुद्धा पूर्ण झालेली नाहीये. वेळेवरी रात्रीच लाईट मिळते, सहसा दिवसा लाईटच चालत नाही.
राजेंद्र माळींची जी व्यथा तीच कथा आबा माळींची. शेतात गहू हरभरा लावलाय, दिवसा शेताची मशागत आणि रात्री लाईट आल्यावर पाणी द्यायला पुन्हा शेतातच मुक्काम. यात माळींना घरचा रस्ताच दिसेनासा झालाय. रात्रीच्या वेळी शेताला पाणी देताना विंचवा काट्याची भीती असते ती वेगळीच. मात्र करणार काय, कारण गुंठाभर शेतावर पोरांची वीतभर पोटं पण भरायची आहेत ना.
आम्हाला कसं आहे, याची भीती आहे, बिबट्याची भीती आहे, साप जन जनावरची भीती आहे जास्त. दिवसाभर शेतीमध्ये काम करावं लागतं, लगेच रात्री बारा झाला प्यावं लागतं आम्हाला.
राज्य सरकारला इतर मुद्द्यांमध्ये सध्या शेतकरी आणि त्याची ही विजेची समस्या दिसत नाहीये, म्हणून झी चोवीस तासनेच रात्रीच्या अंधारातला शेतकऱ्याचा विजेअभावी चाललेला संघर्ष दाखवायचं ठरवलं. किमान माध्यमांच्या कॅमेऱ्यातून तरी शेतकऱ्यांचे खरे प्रश्न विधिमंडळाच्या सदनात पोहोचतील.
अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर चर्चा झालीच नाही. आजही शेतकऱ्याला अकरा वाजेला म्हणजेच रात्री वीज पुरवठा होतोय. चार अंश सेल्सिअस तापमान आहे धुळे जिल्ह्यामध्ये नोंदवलं गेलेलं आणि अशा कडाक्याच्या थंडीमध्ये शेतकरी वीज पुरवठ्यामध्ये रात्रीच्या वीज पुरवठ्यामध्ये शेताला पाणी देतोय.
खरं तर दोन वर्षांपूर्वी फडणवीसांनी शेतकऱ्यांना दिवसा वीज देऊ असं आश्वासन दिलं. मार्च दोन हजार तेवीस ला चाळीस टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर येणार असं जाहीर केलं. ऑगस्ट महिन्यात शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा देण्याची घोषणा केली. मागेल त्याला कृषी पंप देऊ असं अजित पवारांनीही अर्थसंकल्पात जाहीर केलं. पण सहा सहा महिने उलटले तरी शेतकऱ्यांना सौर ऊर्जा प्रकल्प मिळत नाही, हे कडवट वास्तव आहे. खतांच्या वाढलेल्या किमती, शेतमालाला मिळणाऱ्या अनिश्चित किमती, हमीभाव नसल्यानं पडलेले दर, या सगळ्यात दिवसा शेतीसाठी वीज न मिळणं ही सगळी संकटं शेतकऱ्यांच्या पाचवीलाच पुजलेली आहेत. विजेअभावी एक दिवस gizzer बंद झाला तर दोन दोन आमदार तक्रार करतात. मात्र शेतकऱ्यांनीच निवडलेले नेते मंडळी मात्र बाकीच्या राजकारणात दंग असतात. तेव्हा मायबाप सरकार आता तरी शेतकऱ्यांकडे लक्ष देणार का?
शेतकऱ्यांची दुःख काय आहेत ते संपायलाच तयार नाही आहेत. त्यामुळं हे सरकार तरी आता शेतकऱ्यांना दिवसा लाईट देईल का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, परभणी.